हॅलो. अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो. अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो. असा ढोल वाजून गेला हो. दादा नाच नाचून गेला हो.
नाच नाचून गेला हो.
अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
हॅलो.
अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
हो येला मांडवी गेला हो.
ओला मांडवी गेला हो.
हो दादा नाच नाचून गेला हो.
नाच नाचून गेला हो.
अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो.
तू कृष्ण काळा मी राधा गोरी.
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 तुझा माझा जमला जोड रे या गोकुळ नगरीला.
तुझा माझा जमला जोड रे या गोकुळ नगरीला.
हे दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला. दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला.
दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला. दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला.
दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला. दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला.
दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला. दादा तुझ्या घोड्याचा पाय मोडला.
असा वाकड तिकड बांधिला हो.
वाकड तिकड बांधिला हो.
असा वाकड तिकड बांधिला हो.
वाकड तिकड बांधिला हो.
गावाला आला पाहुणा, माझ्या बायकोचा भाऊ माझा सखा मेहुणा.
गावाला आला पाहुणा, माझ्या बायकोचा भाऊ माझा सखा मेहुणा.
गावाला आला पाहुणा, माझ्या बायकोचा भाऊ माझा सखा मेहुणा. अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो. अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो. धन्यवाद.
आदिवासी नृत्य, परभणीची जावेद सरांची अकॅडमी आहे, त्यांनी स्वरचित असं केलेलं हे गीत आहे, विनोदी आहे आणि आमच्या कृष्णाला खूप आवडलं म्हणून ते पेटी हातात दिली की तेच वाजवितो बेडकाची चाल. असं आपल्याला.